आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सामाजिक कार्यकर्ता सचिन पाटील व त्यांचे कार्यकर्ते यांचा लवकरच राजकीय पक्षात जाहीर प्रवेश. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. पालघर जिल्ह्यातील एक नावलौकिक असणारे सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील व त्यांचे शेकडो कार्यकर्ते हे लवकरच एका राजकीय पक्षात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती काही सूत्रांनी दिली आहे. या प्रवेशाकडे आता राजकीय पक्षाचे लक्ष लागले आहे. सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील व त्यांचे शेकडो कार्यकर्ते हे आता नेमकी कोणत्या राजकीय पक्षात जाणार हे येणारा काळच ठरवेल, असे सर्वसामान्य जनतेला व कार्यकर्त्यांना प्रश्न पडला आहे. गेली अनेक वर्ष सचिन पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थीपणे अनेक सामाजिक कामे केली आहेत. एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याला लाजवेल अशी त्यांची कामगिरी आहे व संपूर्ण ग्रामीण भागात त्यांचं नेटवर्क संबंध हीच त्यांची ताकद आहे. त्यांनी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, भारतीय विद्यार्थी मोर्चा, बामसेफ, आदिवासी समाज संघटना, संविधान बचाव समिती, भारत मुक्ती मोर्चा, आद्य क्रांती राघोजी भांगरे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच अशा अनेक सामाजिक संघटनांमध्ये काम केले आहे व विविध पदेही भूषविली आहेत. त्यांचा सामाजिक, प्रशासकीय, पत्रकारिता यावर त्यांचा विशेष तगडा अभ्यास आहे, म्हणून त्यांना समाजातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व सुद्धा मानले जाते. सचिन पाटील व त्यांचे कार्यकर्ते हे समाजामध्ये नेहमी तत्पर असणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे आहेत. सोशल मीडिया असो किंवा राजकीय मीडिया असो, यात त्यांचा हातभार नेहमी असतो व इमानदारपणा, निस्वार्थीपणा ही त्यांची ओळख आहे. येणाऱ्या काळात यांच्यातून एक हिरा निर्माण होईल अशी सर्वसामान्य जनतेला आशा आहे. मात्र या पक्षप्रवेशाकडे आता सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. नेमकी ते कोणत्या पक्षात जाणार, कोणत्या विचारधारेवर चालणार? मुळात महापुरुषांच्या वाटेने चालणारा हा कार्यकर्ता आता नेमका कोणत्या विचारधारेवर चालणार हे आता येणारा काळच ठरवेल. एक सामाजिक कार्यकर्ता ते राजकीय कार्यकर्ता हा प्रवास त्यांना व कार्यकर्त्यांना कसा असणार हा येणारा काळच ठरवेल. प्रतिनिधी सुरेश मोले, Jee News Marathi, Palghar news network.